नमस्कार, मी योगेश सोहनी. Smrutigandha GenNext मध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. हा इथे आतमध्ये आमचा स्टुडिओ आहे. स्टुडिओ मी तुम्हाला आत्ता दाखवणार नाही आहे, कारण मग त्याच्यात गंमत नाही राहणार. पण आपण कॅमेऱ्याच्या मागे काय गमती जमती चालतात, कोणाला किती टेन्शन येतं, कसं प्रिपरेशन चालतं ते आपण बघणार आहोत. चला या लवकर. हे सगळे लोक आहेत पार्टिसिपंट्स, त्यांच्याबरोबर फॅमिलीज आलेले आहेत त्यांच्या. सगळ्यात आधी आपण Smrutigandha हे जे पेज आहे त्याचे सर्वेसर्वा अमित टिल्लू यांच्याशी गप्पा मारूया. अमित, Smrutigandha GenNext ही तुमची कॉन्सेप्ट होती, सो तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
ॲक्च्युली संगीत मत्स्यगंधा नाटकाचं जे आमचं प्रमोशन चालू होतं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की तरुण पिढीचा पण जुन्या नाट्यसंगीत म्हणा किंवा भावगीत म्हणा ह्या सगळ्या ह्याच्याकडे त्याची बरीच आवड आहे त्या सगळ्या तरुण मुलांना पण. त्यातनं मग असं मला वाटलं की आपण हे सगळं करता करता एक ह्या टाईपच्या ह्याच्यासाठी आपण एक डेडिकेटेड पेज करू शकतो का? कारण आमचा स्वतःचा सोशल मीडिया मार्केटिंगची आमची एजन्सी आहे सोल्युशन्स नेट नावाची, आणि आत्तापर्यंत जवळजवळ 35 ते 37 मराठी फिल्म्सचा आम्ही सोशल मीडिया हँडल केलेला आहे. पण म्हटलं अरे त्यातनं काहीतरी वेगळं करता यावं का, अशा याने अभिषेकी बुवांच्या हे सुरांनो चंद्रवा हे गाणं, त्या गाण्यापासून स्मृतिगंधाला सुरुवात झाली. आणि ते नंतर जस्ट असंच एक वेगळेपण म्हणून जे चालू केलं होतं ते छंदात कधी कन्वर्ट झालं आणि छंदाचं पॅशनमध्ये कधी कन्व्हर्जन झालं ते माझं मलाच कळलं नाही. आणि पेज वाढत वाढत 25,000 झाले, 50,000 झाले, 1 लाख व्ह्यूज, 1 लाख फॅन्स क्रॉस झाले. पणशीकर काकांशी आम्ही एकदा बोलायला गेलो होतो, मी आणि माझा पार्टनर रोहित. तर तेव्हा पणशीकर काकांनी आम्हाला ही आयडिया दिली की एक तुम्ही ओपन माईक संकल्पनेवर काहीतरी तुम्ही एक करू शकता आणि त्या ह्याने तुम्ही मे बी नवीन टॅलेंटला, मे बी कसं असतं की बरेच लोक स्टेजवर वगैरे कार्यक्रम करत असतात, आपल्याकडे बरेच आत्ता प्रोफेशनल सिंगर्स पण आहेत इकडे, पण सोशल मीडियावर अनफॉर्च्युनेटली तेवढी पॉप्युलॅरिटी नसते, तर त्या दृष्टीने आपण काहीतरी करू शकतो. तर यातनं पणशीकर काकांनी दिलेल्या आयडियावर हा सगळा कन्सेप्ट आपण बेतलेला आहे आणि त्याला अशी सुरुवात झालेली आहे.
क्या बात आहे, खूप छान. अमित, मी अशी अपेक्षा करतो की भविष्यात सुद्धा आम्हाला असेच छान छान कार्यक्रम आणि उत्तम उत्तम गाणी तुम्ही आम्हाला ऐकायला द्याल. Thank you so much. Hi, तुझं नाव काय?
हाय, माझं नाव मानस विश्वरूप. मी मुंबईतच असतो, मीरा रोडला.
काय काय करतोस, तुझी बॅकग्राऊंड सांग आम्हाला, तुझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
मी एक शास्त्रीय संगीत गायक आहे. मी पंडित बबनराव हळदणकर यांच्याकडे माझी संगीताची तालीम झाली आणि सध्या मी म्युझिकमध्येच डिपार्टमेंट ऑफ म्युझिक जे मुंबई युनिव्हर्सिटीचं आहे तिथे मी PhDसुद्धा करतो आहे आणि बाकी I am a performing artist basically.
क्या बात आहे. आज कुठलं गाणं गाणार आहेस?
आज मी कधी भेटेन वनवासी ही अभिषेकी बुवांची रचना आहे, धाडीला राम का वनी तिथे या नाटकातलं, आणि पुरुषोत्तम दारव्हेकर याचे गीतकार आहेत आणि अभिषेकी बुवांची याला चाल आहे.
क्या बात आहे, तुला wish you all the best. Hello, hi, by the way Tu performer आहेस, करेक्ट? तुम्ही?
तुमचंही नाव सांगा.
पॅरेंट्स.
ओके, तुम्ही बाबा. हाय, तुझ्याबद्दल सांग आम्हाला.
मी पार्थ घासकडबी, मी मूळचा नंदुरबारचा आहे.
अरे बापरे, तू नंदुरबारहून आलायस, क्या बात आहे.
सध्या पुण्यात असतो, इंजिनिअरिंग करतो आहे आणि माझे नंदुरबारचे माझे गुरु आहेत ते रश्मिकांत त्रिवेदी आणि सध्या मी विजय कोपरकर यांच्याकडे शिकतो आहे. शिक्षण माझं मी 11वी 12वी सायन्स केलं, आता इंजिनिअरिंगला आहे फर्स्ट इयरला.
म्हणजे एक्झाम चालू असेल आत्ता, कारण तुमची
उद्या एक्झाम आहे.
आणि आत्ता तू इथे आलायस. काका, उद्या एक्झाम आहे त्याची आणि तो इथे आलाय. हाय, तुझं नाव काय?
दिव्या, दिव्या साठे. हां, मी मूळ इंदोरची आहे आणि आता 7 वर्ष झाले मुंबईला आले. PhD करते वनस्थली युनिव्हर्सिटी राजस्थानमधनं.
राजस्थान, डायरेक्ट तिकडे.
हो <laughs> हो. आणखीन गाण्याची लहानपणापासून आवड होती. सो आता बघूया. मी आता पौर्णिमा धुमाळे मॅडमकडे शिकते पुण्याला. चांगलं.
मग तुझे सगळ्यात आवडते दोन म्युझिक डिरेक्टर कोण?
हृदयनाथजी एक तर आणि AR Rahman हिंदीमध्ये.
AR Rahman आणि हृदयनाथ मंगेशकर. मग हृदयनाथ मंगेशकरांचं एखादं गाणं, ध्रुवपद.
नंद नंदन डिठ पडया माई सावरो, सुध बुध बिसराई सावरो.
क्या बात है, वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. नमस्कार, तुमची ओळख?
मी हेमांगी भगत नेने. मी मूळची इंदोरची, मग नंतर हैदराबादला होते. आता मुंबईला 2 वर्ष झाले. मी शास्त्रीय संगीत गायिका आहे आणि इथे आता ठाण्याला प्रतिमा टिळक यांच्याकडे मी गाणं शिकते आहे.
आणि आज कुठलं गाणं गाणार?
आज हे सुरांनो चंद्रवा.
वा, क्या बात है. तुम्ही इंदोरहून आधी होतात, मग काय येताना शेव बीव तिकडची जी फेमस असते ती जरा आणायला पाहिजे होती, नुसतंच त्या आल्या आहेत काय म्हणजे. बरं, पुढच्या वेळेला याल तेव्हा नक्की ती जी जाडी शेव असते ती फार अप्रतिम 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 नक्की. हॅलो, हाय हाय.
मी अभिषेक जोशी, दापोलीहून आलो आहे, रत्नागिरी जिल्हा.
आंबे काय काय सीझन बिझन काय, पेटी बिटी आणली की नाही येताना?
आंबे कोकणाचा हापूस जोरात जोरात घेऊन येऊ, एक पुरणार नाही ना तुम्हाला.
हा म्हणजे
हां
हा, मग काय काय तुमची बॅकग्राऊंड काय तुम्ही सांगा.
हां, बॅकग्राऊंड म्हणजे मी 95पासून जवळपास NM Kelkar म्हणून दापोलीचे आमचे गुरुजी आहेत माझे, त्यांच्याकडे गाणं माझं शिक्षण आता पूर्ण झालं. आता मी मुंबईत पंडित अरुण कशाळकरांकडे शिकतो आहे. शिक्षण चालू आहे. संगीत नाटकांची आवड आहे. संगीत नाटकामध्ये काम पण केलेलं आहे.
कुठल्या?
संगीत सौभद्रमध्ये राज्य शासनाचा पुरस्कार आहे मला. आणि मुख्य म्हणजे मी इथे एक उल्लेख करेन की सरांनी जे प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध करून दिला आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की जे होतकरू बरेच लोक आहेत आमच्यासारखे, मी साधक म्हणेन, मी गायक नाही आहे कारण मी अजून शिकतोय, त्याच्यामुळे हा जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे तर त्याचा आमच्या पिढीला नक्की उपयोग होईल.
वा.
कारण आमचं गाणं पोचत नाही लोकांपर्यंत, म्हणजे पोचतं पण त्याला मर्यादा आहेत. आता सरांनी हा जो प्लॅटफॉर्म दिला आहे तर त्या प्लॅटफॉर्मवरून आमचा आवाज जो काही आहे, जी गुरुकृपा आहे, तो आवाज सगळीकडे पोचेल याचं सगळ्यात जास्त सुख आहे.
हॅलो, हाय, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव दीपाली गचके. मी वाशीवरून आली आहे, नवी मुंबई.
ओके. प्रथम मी Smrutigandha टीमचे आभार मानते की त्यांनी आमच्यासारख्या गायकांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे. आणि माझं गाण्याचं शिक्षण पंडित मधुकर जोशी यांच्याकडे झालं आहे आणि सध्या मी साईड बाय साईड जॉब पण करते. मी वाशीला जॉब करते, Alumil system as a HR manager.
एवढ्या मोठ्या हुद्द्यावरती असून सुद्धा तुम्हाला गाण्याची आवड आहे. बरं, आज कुठलं गाणं सादर करणार?
आज मी आशाताईंचं एकाच या जन्मी जणू हे गाणं सादर करणार आहे.
बरं, आता मला एक सांगा, आशा भोसले की लता मंगेशकर?
आशाताई.
खूप छान गायकांची तर ओळख झालेली आपली, पण यांना साथ करणारे जे वादक कलाकार आहेत त्यांची आपण ओळख करून घेऊया, त्यांचं इंट्रोडक्शन घेऊया. या अजून दोघं जण आहेत, दोघं तिघं जण आहेत, त्यांचं इंट्रोडक्शन घेऊच आपण. हाय, हा माझा मित्र, I feel very proud, Hemant Kirkire. मीच ओळख करून देतो. हेमंत, तू सांग स्मृतिगंधबद्दल आणि तुला कसं वाटतंय आज 2-3 गाण्यांचं शूट झालं त्याबद्दल तुला कसं काय वाटतंय?
हां, ॲक्च्युली स्मृतिगंधाची आणि माझी ओळख म्हणजे माझा वंदे मातरम हा मी तबला तरंगवर व्हिडिओ एक शूट केलेला आणि आपले अमित टिल्लू, तेव्हा माझी त्यांच्याशी ओळख झाली आणि त्यांनी त्यांच्या पेजवर तो अपलोड केला आणि जवळजवळ 7 ते 8 लाख व्ह्यूज त्या व्हिडिओला मिळाले. आणि त्याच्यानंतर मला खरं कळलं की ह्यांचं पेज जगातल्या बऱ्याच कानाकोपऱ्यापर्यंत पोचलेलं आहे. आणि त्यानंतर मग आमची मैत्री खूप वाढली आणि मग त्यांनी अशी अशी संकल्पना सांगितली की जेनेक्सची आत्ता आपण करत आहोत. तर मग मी आनंदाने त्यांना सांगितलं की मी तबला साथीला नक्की येईन, काहीच हरकत नाही. आणि आता 3 ते 4 गाणी आत्ता रेकॉर्डिंग झाली आहेत, त्यामुळे खूप मजा आली. आणि लाईव्ह परफॉर्मन्स करणं आणि रेकॉर्डिंगच्या वेळी परफॉर्म करण्याच्यात खूप फरक असतो, तो म्हणजे सगळ्यांनाच कळतो आणि त्यामुळे मजा येते जरा करायला.
क्या बात है, क्या बात है. Thank you so much, thank you so much. आता यांच्याबद्दल ओळख करून देतो. हा माझा मित्र संदीप मेस्त्री. याची एक खासियत म्हणजे हा पेटी वाजवत नाही, याची पेटी बोलते, प्रत्यक्षात बोलते पेटी. इतका अप्रतिम हार्मोनियम हा वाजवतो. संदीप, काय सांगशील स्मृतिगंधबद्दल आणि ओव्हरऑल तुझा जो काही एक्सपिरियन्स होता त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
लाईव्हला जसं आता हेमंत म्हणाला त्याप्रमाणे लाईव्हला एखादी गाणं सादर करणं किंवा साथसंगत करणं हे आणि रेकॉर्डिंगमध्ये वाजवण्यात बराच फरक असतो. स्मृतिगंधाबद्दल एवढं मला सांगायला आवडेल की गेले एक वर्षभर साधारण फेसबुकच्या माध्यमातून माझी त्यांच्याशी ओळख झालेली आहे. बरेचसे व्हिडिओज जे रेअर आहेत, म्हणजे जे आत्ताच्या पिढीपर्यंत पोचलेले नाहीत, ते पोचवण्याचं खूप उत्तम काम त्यांच्या माध्यमातून चाललं आहे. सो त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
क्या बात आहे, thank you so much, thank you Sandeep. Hi, आपली ओळख
मी प्रतीक फणसे, कल्याणहून आलो आहे.
कशी वाटली ही कॉन्सेप्ट, कशी वाटली संकल्पना, त्याबद्दल सांग.
कॉन्सेप्ट ॲक्च्युली स्मृतिगंधाच्या प्रत्येक कॉन्सेप्ट काही काही वेगळ्या वेगळ्या असतात, त्याप्रमाणे ही पण एक नवीन कॉन्सेप्ट आहे आणि आमचा आवाज पुढे म्हणजे सगळीकडे पोचवण्यासाठी ही खूप उपयुक्त वाटतं आहे मला.
क्या बात आहे,
ही अमित सरांचे खूप धन्यवाद.
अरे व्हेरी नाईस. तू कोणाकडे शिकलायस गाणं आणि तुझी बॅकग्राऊंड काय आहे?
मी गाणं आता 12-13 वर्षांपासून कल्याणला पंडित भरत तेलंग यांच्याकडे शिकतो आहे. तर माझं क्लासिकलचं शिक्षण चालूच आहे आणि नाट्यसंगीताचं शिक्षण मी शुभदा आणि श्रीकांत दादरकर यांच्याकडे घेतलेलं आहे.
हाय हाय हाय, तुझं नाव काय?
पुण्याहून आले.
तू पुण्यातली आहेस, म्हणजे बहुतेक तुझं गाणं आम्ही दुपारी 4 वाजल्यानंतर ठेवायचं आता. नाही, जनरली 2 ते 4 झोपण्याची वेळ असते, त्यामुळे आता काय किती वाजले, म्हणजे जेवण बिवण करून एक साधारण किती 4 वाजता, सर अमित सर 4 वाजता ठेवू शकतो आपण गाणं?
नाही, मी झोप काढून आली आहे खूप.
Very nice, very nice, very nice. म्हणजे आपण रिलॅक्स आहोत. सो मला सांग की तुझ्याबद्दल तू काय सांगशील, ओव्हरऑल कॉन्सेप्टबद्दल काय सांगशील आणि तू इथे यायचं असं का ठरवलंस?
ॲक्च्युली स्मृतिगंधचा जो फेसबुक पेज आहे त्याचे मी म्हणजे खूप आधीपासून फॉलोअर आहे आणि मी म्हणजे सतत फॉलो करत असते पोस्ट्स वगैरे आणि इतका छान ऑडियन्स आहे पेजला, इतका छान रिस्पॉन्स आहे. सो मला असं वाटलं की आपलं पण काहीतरी या पेजवर शेअर झालं तर मी जास्ती लोकांपर्यंत माझं गाणं पोहोचेल.
तू कुठल्या तरी फिल्मसाठी हे केलं होतंस का?
रिसेंटली व्हॉट्सअप लग्न आत्ता मार्च 16ला रिलीज झाली होती.
Nilesh Moharir music director.
Yes, Nilesh Moharir आणि आदित्य बेडेकर. तर मी जे कंपोजिशन गायले ते आदित्य बेडेकरांचं आहे. आई न होता बाई झाले मी आई, तरी सासूचा राग जाता ना जाई, प्रीतीची ही वाट फार कठीण सख्या रे, कशी मी सांभाळू माझ्या नवऱ्याची लेकरे, कशी मी सांभाळू माझ्या नवऱ्याची लेकरे.
क्या बात है, thank you so much आणि तुला ऑल the best तुझ्या परफॉर्मन्ससाठी. बहुतेक सगळे कंटेस्टंट्स आणि सगळ्यांची ओळख करून झालेली आहे. नाही नाही, या म्हणजे लगेच स्टुडिओत नाही येणार आहोत, कारण मी तुम्हाला स्टुडिओ रिव्हील नाही करणार आहे, कारण तुम्हाला स्मृतिगंधचा येणारा प्रत्येक व्हिडिओ बघायचा आहे. तो नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्हाला तो नक्की आवडेल. Okay, bye.